गृहखाते खादाड! अफूची शेती राजकीय वरदहस्तानेच, दंगली घडविणे सरकारचे षडयंत्र! काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची जाहीर टीका. नुकतेच चक्क अफूच्या शेतीमधून तब्बल बारा कोटी एकसष्ट लाखांची अफूची झाडे जप्त करण्यात आली. या प्रकरणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपली तोफ झाडत गृह खात्यावर निशाणा साधला. बुलढाणा जिल्ह्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने बावीस फेब्रुवारीला बारा कोटी साठ लाख रुपयांची गांजाची झाडे एका शेतातून जप्त केलीत. या प्रकरणावर बोलताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, एकटा शेतकरी अशी शेती करू शकत नाही. यामागे राजकीय नेता व राजकीय पाठबळ असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांनी याची कसून चौकशी करावी. यामागे कोण आहे ते समोर आणावे. ज्यावेळी बुलढाण्यात अफूची शेती होत होती त्यावेळेस बुलढाण्यासह राज्यातील पोलीस हे हप्ता वसुलीत मशगूल होते, असा हल्लाबोलही त्यांनी केला आहे. यापुढे ते बोलताना म्हणाले की, सरकार लाडक्या सत्तेत मशगूल आहे. शेतकऱ्यांना आता शेती परवडणे कालबाह्य झाले आहे. त्यामुळे शेतकरी आता मादक पदार्थाच्या शेतीकडे वळला आहे. ही धोक्याची घंटा असून सरकारने लवकर सावध व्हावे. अलीकडे सरकार हे संविधानाला गुंडाळून काम करत आहे. या देशाचा मालक जनता आहे. सरकारने हे विसरू नये. सध्या राज्यात मोठी महसुली तूट निर्माण झाली आहे आणि त्यामुळे राज्य सरकार अनेक योजना बंद करत आहे. सरकार लाडक्या सत्तेत मशगूल असल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. दंगली घडवणे सरकारचे षडयंत्र. धार्मिक स्थळांच्या बाबतीत सरकारने योग्य कायदा आणि सुव्यवस्था सांभाळून ती हाताळली पाहिजे. मात्र दंगली घडवणे हा या सरकारचा कट आहे. रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे नेते आहेत. त्यांनी भगवा घालून स्टेटस ठेवलं. भगवा हे महाराष्ट्र धर्माचे निशाण आहे. येत्या आठवड्यात ते मला मुंबईला मुक्कामी येऊन भेटणार आहे. त्यांच्या पक्षांतराबाबत अफवा आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.